Kalyan डोंबिवलीमध्ये मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळते. पावसामुळे kalyan डोंबिवलीतील रस्ते हे जलमय झालेले आहेत. पावसामुळे गटारं देखील तुडुंब भरून वाहत आहेत. नागरिकांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. सांडपाणी निचरा करणारी यंत्रणा पूर्णतः कोलमडलेली आहे. पलावा शिळफाटा परिसरातील रस्त्यांना नदीचं स्वरूप त्यामुळे प्राप्त झालेलं आहे. पावसाच्या साचलेल्या पाण्यामध्ये वाहनं देखील अडकून बंद पडलेली आहेत.
डोंबिवलीत गेल्या दोन दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. पाऊस मुसळधार पडत पडत आहे. आता आपण पाहू शकता कल्याणात कशा पद्धतीने हा पाऊस पडत आहे. जोरदार हजेरी लावल्या लावल्यानंतर अनेक नागरिकांची या ठिकाणी तारंबळ उडालेली आहे. अ, अ, जी गटारं आहेत ती ओसंडून वाहत आहेत. त्याचबरोबर नागरिक नागरिक देखील पावसाचा आनंद घेत आहेत. मात्र अनेकांची तारांबळ ही उडालेली आहे. पाऊस आता मोठ्या प्रमाणात पडत आहे. भरतीची वेल ही अ, ल- जवळ येत आहे. आता नद्या नाले हे सुद्धा ओसंडून वाहत आहेत. अ, गटार गटारांमधील पाणी हे जाण्यासाठी जागा उरली नसल्यामुळे गटारांचे पाणी हे आता रस्त्यावरून वाहत आहेत. व बाईक स्वार हे अनेक बाईक स्वार पावसामुळे त्यांच्या अ, जी बाईक आहे ती अ, बंद पडलेली आहे. ते आता ढकलत बाईक नेत आहेत. अशा पद्धतीने पावसाने हजेरी लावल्यानंतर आज अ, नागरिकांची झालेली ही तारांबळ आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. पाऊस हा मुसळधार पडत आहे, धोधो पडत आहे. मात्र शालकरी मुले आणि कामावर जाणारे जे अ, नागरिक आहेत ते आपले काम व्यवस्थितरित्या करत आहेत. पाऊस जरी पडत असेल तरी पण या पावसामुळे कोणताही अ, नागरिक हे घरी बसलेले नाहीत किंवा ही नागरिक आता अ, कामावर जाण्यासाठी ही अ, तयार आहेत. काही लोक कामावर गेलेली आहेत, काही लोक कामावर जात आहेत. मात्र या जोरदार हजेरी लावणाऱ्या लावलेल्या पावसाने आज अ, वातावरणात हा मोठा गारवा निर्माण केलेला आहे. त्याचबरोबर मुसळधार पावसात आज अ, पावसाचा आनंद घेताना ही अ, शालकरी मुले आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक हे दिसत आहेत. योगेश गोडे, Pudhari News, Kalyan.